नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल मराठी गोल्ड अपडेटवर. मित्रांनो, आज पुन्हा एकदा आपल्याला सोन्याचा रेट वरच्या दिशेने जाताना दिसतो. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत आजचा सोन्याचा रेट, ते पण 18 कॅरेट, 22 कॅरेट आणि 24 कॅरेटमध्ये आणि त्यानंतर आपण बघणार आहोत चांदीचा रेट. मित्रांनो, चला व्हिडिओ सुरू करूयात. मित्रांनो, आज जर तुम्हाला 18 कॅरेट सोनं 1 ग्राममध्ये घ्यायचं असेल, त्याची किंमत झालेली आहे 9814 रुपये. 8 ग्रामसाठी किंमत झालेली आहे 78,512 रुपये. 10 ग्रामसाठी किंमत झालेली आहे 98,140 रुपये आणि 100 ग्रामसाठी किंमत झालेली आहे 9,81,400 रुपये. तर मित्रांनो, आता आपण 22 कॅरेट सोन्याचा रेट जाणून घेऊ. 1 ग्रामसाठी किंमत झालेली आहे 11,995 रुपये. 8 ग्रामसाठी किंमत झालेली आहे 95,960 रुपये. 10 ग्रामसाठी किंमत झालेली आहे 1,19,950 रुपये आणि 100 ग्रामसाठी किंमत झालेली आहे 11,99,500 रुपये. तर मित्रांनो, आता आपण 24 कॅरेट सोन्याचा रेट म्हणजे 99.9% शुद्ध सोन्याचा रेट जाणून घेणार आहोत. 1 ग्रामसाठी किंमत झालेली आहे 13,086 रुपये. 8 ग्रामसाठी किंमत झालेली आहे 1,04,688 रुपये. 10 ग्रामसाठी किंमत झालेली आहे 1,30,860 रुपये आणि मित्रांनो, 100 ग्रामसाठी किंमत झालेली आहे 13,08,600 रुपये. तर मित्रांनो, सोन्याचा रेट पुन्हा एकदा आपल्याला वरच्या दिशेने जाताना दिसतो. मित्रांनो, आता आपण चांदीचा रेट जाणून घेऊ. मित्रांनो, 1 ग्रामसाठी किंमत झालेली आहे 172 रुपये. 8 ग्रामसाठी किंमत झालेली आहे 1376 रुपये. 10 ग्रामसाठी किंमत झालेली आहे 1720 रुपये आणि 100 ग्रामसाठी किंमत झालेली आहे 17,200 रुपये. मित्रांनो, चांदीच्या रेटमध्ये आपल्याला कालपेक्षा आज घसरण दिसून येते. तर मित्रांनो, अशाच सोनं आणि चांदीच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूत आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.